नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral channel, सामर्थ्य संवादाचे आहे आणि आता आपण पाहणार आहोत की सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन.
हिंदीत 1.5 लाख शब्द, पण पंतप्रधान नरेंद्र मोदींना आठवते ते फक्त मंदिर, मस्जिद आणि हिंदू मुस्लिम. लालू प्रसाद यादवचा पंतप्रधान नरेंद्र मोदींना टोमणा. निवडणुकीत विरोधक चारी मुंड्या चीर होतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विश्वास. महाविकास आघाडीवर जोरदार टीका. विधान परिषदेचे सदस्य किरण सरनाईक यांच्या कुटुंबाच्या गाडीचा भीषण अपघात, 5 जणांचा जागीच मृत्यू. घाबरू नका, पळून जाऊ नका, राहुल गांधींना रायबरेलीतून उमेदवारी मिळाल्यानंतर नरेंद्र मोदींची खोचक टोला. निवडणुकीत जे काम करणार नाहीत त्यांच्याकडे विशेष लक्ष देणार, उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली सक्त ताकीद. मोदी सरकार फक्त 5% लोकांची काळजी घेतं, राहुल गांधी यांचा मोदी सरकारवर गंभीर आरोप. राम सातपुते यांनी माळशिरस तालुक्यात हप्तेखोरीचं राजकारण केलं, उत्तम जानकरांनी केले सातपुतेवर सडेतोड टीका. आरक्षणाची मर्यादा 73% करणार, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ, राहुल गांधी यांची पुण्यातील सभेत घोषणा. सुरतचे दोघेजण महाराष्ट्र लुटत आहेत, उद्धव ठाकरे यांची मोदी शहावर जहरी टीका. मोदीचा उल्लेख केलेल्या नेहासाठी सोलापुरात हिंदू जन आक्रोश मोर्चा, लोकसभेचे दोन्ही उमेदवार मोर्चात सामील.